समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
श्री संत रोहिदास महाराज यांची शासन परिपत्रकानुसार जयंती साजरी न करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावरती कडक कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा पलूसचे तहसीलदार व गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे राष्ट्रीय चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र सनके यांनी दिला आहे. रवींद्र सनके यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार बारा फेब्रुवारी रोजी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये तसेच इतर प्रशासकीय कार्यालयांमध्ये श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी करणे बंधनकारक आहे. त्यानुसार काही ग्रामपंचायत कार्यालयांमधून श्री संत रोहिदास महाराजांना अभिवादन करण्यात आले. मात्र काही ग्रामपंचायत कार्यालयास तसेच इतर प्रशासकीय कार्यालयास बाबतचा विसर पडल्याचं दिसून आलंय. कारण विचारल्यास आम्हाला माहितीच नाही, आमच्याकडे शासनाचे परिपत्रकच आले नाही, आमच्याकडे फोटोच नाही अशी कारणे देण्यात आली. शासनाचा आदेश असताना सदर आदेशाची पायमल्ली काही ग्रामपंचायत कार्यालयांनी केली असल्याने यांच्यावरती शासनाच्या आदेशाचे उल्लंघन केले असल्याने शासन आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यावरती कारवाई करण्यात यावी व त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र सनके यांनी लेखी निवेदनाद्वारे पलूसचे तहसीलदार दीप्ती रिठे व गटविकास अधिकारी अरविंद माने यांच्याकडे केली आहे. तसेच राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने संबंधित कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी समाधानकारक उत्तर न देता उडवाउडवीची उत्तरे दिली. नियमानुसार श्री संत रोहिदास महाराज यांची जयंती साजरी न झाल्याने तालुक्यातील चर्मकार समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे शासन नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अधिकारी यांच्यावरती शासनाच्या परिपत्रकानुसार कारवाई करण्यात यावी. कारवाई न झाल्यास राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशाराही रवींद्र सनके यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.